मी है शिवाजी डहाळे माझी सहायक आयुक्त महानगरपालिका नांदेड लेबर कॉलनी येथे राहतो हो। या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुत्र्यांचा खूप सुसुळा झालेला आहे त्यामुळं जे मनपा शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत त्यांना सकाळी दोन विद्यार्थ्यांना त्या कुत्र्यांनी चावा घेतला आणि या लेबर कॉलनीमध्ये दोन चार विद्यार्थ्यांना चावा घेतला त्यामुळं शाळेचे विद्यार्थीसुद्धा इथे यायला घाबरायला लागलेत त्यामुळं ते शाळेत जात नाही आहेत आ, तरी मला विनंती राहील आयुक्तांना की त्यांनी ताबडतोब या कुत्र्यांवरती त्यांचा बंदोबस्त करावा आणि इथून सर्व कुत्रे उचलून नेण्याचा त्यांनी प्रयत्न करावा अशी मला त्यांना विनंती आहे काय झालं लेबर कॉलनी येथे मंदिराच्या मागे कुत्रे जवळजवळ तीस चाळीस कुत्रे आहेत इथं सार दररोज दो, येणाऱ्या जाणाऱ्या मुलांनाच होते शाळा असल्या कारण मुलांची वजळ आहे एक दोन दुकान असल्या कारण गिरायकाची वर्दळाचे हे जाण्याचा रहदारीचा रस्ता आहे आणि हे कुत्रे आज सकाळपासून जवळजवळ चार जणाला त्यांनी चावा घेतलेला आहे आणि ती कुत्री आहे चार पिल्ल तिच्या मागे फिरतात आणि तिच्या मागं दोन तीन ती कुत्रे मारतात ती आम्हाला खूपच त्रास व्हायला आहे ले त्याचा लेबर कॉलनीच्या लोकाला तर त्या कुत्र्याचा मी बंदोबस्त करण्यात यावा काय झालं कुत्रे हां कुत्रे इथं मी जयश्री शिंदे बोलालो लेबर कॉलनी मंदिरापुढून आणि तर कुत्रे बघा एक कुत्रं पिसाळ आहे सारखं फिरला आले बघा आता सकाळपासून दोघा तिघायला झालं आणि कुणाला बी असं धरलाले बायकाला आणि लेकरावाला हां मंदिरा शाळा आहे तर हां त्यांना धरला बायका बी चालल्या तर धरला आली बघा वर्धाचा रस्ता हां वर्दळीचा रस्ता आहे त्याच्यानं ते येऊ लागले आता कुत्रे आणि ते सारखं फिरलेले बघा बाबा कुत्री इतच आहे सकाळपासून हां